चिखली तालुक्यासह परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. चिखली तालुक्यासह मेहकर तालुका व या परिसरात मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उभी सोयाबीन ही आडवी झाली असून शेतकऱ्यांना यावर्षी देखील मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे. या अगोदर हुमणी अळीचा प्रादुर्भाव, यानंतर आता आसमानी संकट शेतकऱ्यांवर ओढावले आहे. यासाठी तात्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आमच्याकडे आता तीन साडेतीन एकर शेती आहे. पूर्ण शेतीमधून पाणी गेलेलं आहे. शेतीमधून चार ते चार ते पाच फूट पाणी शेतामध्ये होतं आणि पूर्ण पीक खरडून गेलेलं आहे. याच्या पहिले हुमणी आळीतून आम्ही कशी मशी हे वाचवलं होतं पीक, त्यामुळे आता नेस्त नाबूद झालेलं आहे, पूर्ण खरडून गेलेलं आहे पीक लगे. याच्या पहिले मे महिन्यात पाणी आला, ते रब्बीमधलंही नुकसान झालेलं आहे आमचं. आता हे खरीपमधलंही नुकसान होऊन राहिलेलं आहे. सतत तीन वर्ष झाले नुकसान चालू आहे. शासनाने ताबडतोब मद-, मदत जाहीर करावी, काही ना काही मदत आम्हाला द्यावी, नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
प्रशासनाने काही या ठिकाणी सर्वे वगैरे आतापर्यंत या ठिकाणी तात्काळ काही केलाय का?
तात्काळ प्रशासन इकडे, इकडे तर आलेलं नाही अजून, बाकी ठिकाणी गेला असेल तर काय सांगावं, पण इथं भरपूर पाणी असल्यामुळे इकडे ये-, येणं कोणाचंच जमत नव्हतं. आमच्या घराला, घरालागी पाणी गेलेलं आहे.
बरं, लोकप्रतिनिधीकडे काही आवश्यकता, काही मागणी वगैरे?
लोकप्रतिनिधीची एवढीच मागणी आहे की त्यांना आम्हाला तात्काळ आमच्या इकडे येऊन पंचनामे काही तो त्यांच्या यानं बघून तात्काळ मदत, मदतीसाठी शासनाकडे पाठपुरावा करावा.
काल या संपूर्ण भागामध्ये एवढी कठीण पूर परिस्थिती होती, त्यामुळे या भागातील संपूर्ण शेती अक्षरशः खरडून गेलेली आहे. शेतामधले संपूर्ण पीक वाहून गेलेलं आहे. त्यामुळे एवढं अनतात नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आपल्या घरातली सर्व असणारी रक्कम, आपली रसद यांनी या शेतीमध्ये टाकलेली होती. आपणाला माहिती आहे खताचे भाव किती गगनाला भिडलेले आहेत. त्यानंतर औषधीचे, बियाण्याचे काय भाव आहे. साधारणतः हे जे शेतकरी यांनी या शेतामध्ये सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केलेला होता आणि त्याच्यावर भरपूरसे स्वप्न या पिकावर बघितलेले होते, पण सर्व स्वप्न भंग झालेले आहे. त्यामुळे शासनास अशी विनंती असेल की लवकरात लवकर आपण या ठिकाणी यावं आणि शेतीचे पंचनामे करावे आणि योग्य ती मदत या आपल्या बळीराजाला करावी अशी मी शासनास विनंती करतो.